तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं. तर आज आपला नवीन ब्लॉग स्टार्ट करत आहोत आणि आज मी दाखवणार आहे, आज धनतेरस आहे. आपण थोडंसं म्हणजे थोडंफार आपल्याकडं पैसे त्यांची पूजा करूया. आणि बाहेर माझे भाचा भाची आलेले आहे, ते सकाळीच आले, मी त्यांना दाखवू शकलो नाही ते आले तेव्हा, कारण ते सकाळी 5 वाजता आले, त्यावेळेस मी झोपलेलो होतो. त्यामुळं असू द्या, चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. तर आता ते बाहेर रांगोळी काढताय, मी तुम्हाला ती रांगोळी दाखवतो कशा पद्धतीने काढताय, कारण त्यांना बी रांगोळी जमत नाही आहे. मी कवाची त्यांच्यापासून म्हणजे निरीक्षण करतोय, ते सारखं मोबाईलमध्ये पाहताय आणि विचार करताय की काय काढू काय काढू. तर चला तुम्हाला पण दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, इकडं नव्या रांगोळी काढते, इकडं श्रावणी मोबाईलमध्ये बघते रांगोळी कशी काढायची. काय बघते दाखव ग. बस तिकडं कर, नाही तर कॉपीराईट येईन मला.
Dhanteras आहे आज.
तर हे दोघं मिळून रांगोळी काढताय आणि त्यांचे रांगोळीचे डबे पहा कसे किती छान आहे. हे डबे कसले कमेंट करून नक्की सांगा मला. आणि हे बाटलीत काय ग ते पिवळ्या झाकणवाली, हा
रांगोळीसाठी
दाखव. अच्छा अशी बाटली का. आणि तुम्ही तर कवापासून रांगोळी बघताय ना.
आम्हाला काही सुचतच नव्हतं.
एक काम करा, थांबा, हा माईक घ्या आणि बोला.
आम्हाला काही सुचतच नव्हतं, आम्ही नुसतं फोनमध्ये पाहत होतो. तर आता सुचलेलं आहे, आता काढतोय. आता ना दीदी बोलती.
आता आम्हाला काय एवढी रांगोळी येत नाही, जशी जमली तशी आहे. इतकी काय म्हणजे आम्ही जास्त रांगोळी काढत नाही म्हणून काही येत नाही. कशी आली काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पहिल्यांदा थोडीशी अशी रांगोळी काढतोय आम्ही.
आणि रांगोळी
तर तुम्ही
हे काय प्लेट घेऊन आलेले आहेत का तुम्ही रांगोळी काढायला? दाखव.
ते गोल काढायसाठी
ही प्लेट घेऊन आलेले ते घरामधून, कारण त्यांना गोल पण काढता येत नाही, म्हणून ते आता प्लेटला उलटी ठेवून रांगोळी सजवण्याचा प्रयत्न करतायत.
सवय जाते.
पण बघूया हे साईडला हे काय केलं.
तुम्हाला हे व्हिडिओ दाखवते पूर्ण, ते समजेल.
नको व्हिडिओ नको चालू करू, कॉपीराईट येईन.
अरे फक्त फोटो दाखवते. हे पहा, असं काढायचं.
अशी रांगोळी काढायची त्यांना. आता तुम्हीच सांगा अशी रांगोळी बनेल की नाही, बघूया आपण.
गॅरंटी नाही देऊ शकत.
<laughs> ती म्हणती गॅरंटी नाही देऊ शकत.
येलो देऊ का इथं टिपके?
आणि हा माझा भाचा आहे, तुम्ही बघू शकता तो काय करतोय इकडे साडे तिकडं, कारण बिचाऱ्यांना दिवाळीसाठी आमच्याकडं आले, पण यावर्षी फटाकड्यांचा काही बंदोबस्त झालेला नाही आहे आणि दिवाळी पण चांगली नाही आहे, त्यामुळं अशा आगाऊपणा चालू आहे.
किती ते रेड ते असते.
कारण नेमकं आमचं सिलेंडर आजच संपलं. तर सिलेंडर संपल्यामुळं ही पूनम इडं बघा कशी बसलेली आहे. सिलेंडर संपल्यामुळं थोडासा पैशांचा बजेट कमी होता, तरी पण आम्ही करतोय कसं तरी दिवाळी साजरा. चला बाकी आम्ही पुढं अजून दाखवतो रांगोळी पूर्ण झाल्यावर तुम्हाला, आणि जेव्हा आपण पैशांची पूजा करू ते पण दाखवतो मी. मित्रांनो, आता मम्मी पण मदत करायला आली त्यांना. बघू शकता आता थोडीशी रांगोळी होऊ राहिली. आता एक डब्बीने टाकतंय आणि मम्मी हाताने करतीये. मम्मीला येतात बाबा थोडेफार रांगोळ्या चांगले काढता. मम्मी पण सकाळी झाली 5 वाजता गावावरनं भाचा भाचीला घेऊन. आणि हे बघा कशी पाती आहे रांगोळी, कशी रागानं बसली आहे. करा करा आरती. पूनमने आता दिवे लावले आणि पूनम आता दिवे बाहेर ठेवायला चालले. बघू शकता इकडं दरवाजामध्ये 2 ठेवलेले आणि आता 2 ठेवायला तिकडं चालली आहे पुढं. भिंतीवर एक ठेवल या साईडला आणि एक त्या साईडला. आणि ते सगळे महाराजचे मित्र आहे.
ते फटाके लावलंय मध्ये.
का होय तो ते आवरून नाही का? यांची रांगोळी कधी पूर्ण व्हायची माहीत नाही. इडं बघा, इडं तिवशी नाही तरी तिवशीमध्ये दिवा ठेवला जातोय, कारण त्याच्या आतमध्ये तुळशी नाहीये. आता कुठं ठेवतीये?
हा, तिथं ठेवायचं. पोरींच होऊ दे ना.
यांची रांगोळी झालेली आहे, बघू शकता तुम्ही त्यांची रांगोळी कशी झालेली आहे. त्यांना रांगोळी जमत नव्हती पण कशी मशी काढून घेतली त्यांनी. आणि अशी रांगोळी आहे. रांगोळी कशी वाटते कमेंट करून सांगा. आता चला आतमध्ये जाऊन बघूया की काय तयारी चालू झालेली आहे. इकडं तर कांदे कापू राहिले आणि इकडं इकडं मस्त धनतेरसची पूजा चालते, तिकडं बघू शकता तयारी झालेली आहे. लवकरच तुमच्या समोर दाखवतो. चला तुम्ही बघू शकता मद्रा ठेवून हे छोटे छोटे मटके गहू, तांदूळ, डाळ वगैरे टाकून भरलेले आहेत आणि ते असे रांगात ठेवलेले आहे, एका लाईनमध्ये ठेवलेले आहे. आणि आता दिवे राहिलेले आहेत ठेवायचे.
अजून पूजापत्र सर्व बाकी आहे. आताशी फक्त रचना चालू आहे. आताशी फक्त रचना चालू आहे, कसं ठेवायचं नाही ठेवायचं असं.
मम्मी म्हणते की आता असं पहिले आधी रचून घेऊ, त्यानंतर मग आपण पूजा वगैरे करू.
आमच्याकडे सोनं चांदी नाही आहे म्हणून आम्ही हेच धन मानतो.
बघा सगळे लोक सोनं चांदीची पूजा करता, पण आमचं सोनं चांदी जेवण खावणच आमचं धन आहे, म्हणून आम्ही त्यांची पूजा आधी करतो. आता खरी पूजा पैशांची, आता पैसे ठेवले जात आहे. तर आता मी तुम्हाला थोडं क्लोज करून दाखवतो. या अशा पद्धतीने ठेवलेला आहे आमचा छोटूसा देवारा आणि इकडं धनतेरसची पूजा. आता हे दिवे लावले जातील आणि मग पूजा होईल.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पूजाला सुरुवात करणार आहोत धनतेरसची. तर तिकडे बघू शकतात माझी मामी आता सगळं असं रेडी करून ठेवलं आहे धनतेरसच्या पूजेची. तिकडे बघू शकता तुम्ही, आता दिवे वगैरे लावणार आहे. मग धन पण आम्ही पूजलेलं आहे, तिकडे बघू शकतात. इथं आम्ही डाळ वगैरे, साखर, तांदूळ ते सगळं ठेवलेलं आहे. इथे पैसे पण ठेवलेले आहेत. तुमच्या घरी जितके पैसे असतील तितके ठेवा, आमच्याकडे एवढेच आम्ही ठेवलेले. आता माझे बाबा दिवे लावते.
तर कशी वाटली तुम्हाला आमची धनतेरसची पूजा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता लावला जातो आहे कुंकू, हळद वगैरे.
हे बघू शकता तुम्ही, आमच्याकडे अशा पद्धतीने धनतेरस करतायत. गहू, बाजरी, अख्खा मूग वगैरे असं ठेवून आम्ही आणि पैसे वगैरे ठेवून अशा 5 आरत्या लावून आणि आपले जेवढे काही पैसे असतील ते ठेवून पूजा करतात आमच्या इकडे. तर तुमच्याकडे कशी करतात तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि कशी वाटली पूजा ते नक्की सांगा तुम्ही.
सध्या मामीचा घसा बसलेला आहे.
तर मित्रांनो, पूजा झालेली आहे. आता ब्लॉगला मी इथंच एंड करतो आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.